राज्यात गेल्या 3 ते 4 दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने 12 ते 14 लाख एकरवरील पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. यासह पशुधनाचेही नुकसान झाले असून 8 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मुख्यमंत्री यांनी दिली आहे.
महाराष्ट्रात गेल्या 3-4 दिवसांपासून मुसळधार पावसाने हाहाकार माजवला आहे. राज्यातील 12 ते 14 लाख एकरवरील पिके धोक्यात आली असून सोयाबीन, मूग, उडीद आणि हळद यांसारख्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. पावसामुळे नद्या नाल्यांना पूर आल्याने अनेक गावांचा संपर्क तुटला असून पशुधनाचेही प्रचंड नुकसान झाले आहे. नांदेड जिल्ह्यातील पुरामुळे 260हून अधिक जनावरे दगावली तर 970 गावे बाधित झाली आहेत. यात 8 जणांचा मृत्यू झाल्याची दुःखद घटना घडली आहे, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. शेतकरी हवालदिल झाले असून प्रशासनाने नुकसानग्रस्त पिकांचे पंचनामे सुरू केले आहेत.
राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. साधारणपणे गेल्या 3-4 दिवसातल्या सगळ्या अतिवृष्टीमध्ये जवळपास 12 ते 14 लाख एकर जमीन ही त्या ठिकाणी त्याच्यावरची पिकं जी आहेत ती बाधित झालेली आहेत. काही प्रमाणात जनावरांचं नुकसान झालेलं आहे. विशेषतः आपल्याला माहिती आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात जी काही ढगफुटी सदृश परिस्थिती झाली त्याच्यामध्ये 8 लोकांचा जवळपास मृत्यू झालेला आहे. त्यामुळे ती देखील एक अतिशय वाईट अशा प्रकारची घटना घडलेली आहे. ओव्हरऑल आता परिस्थिती बऱ्यापैकी नियंत्रणात आहे. मुंबईमध्येही मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. काही भागामध्ये जवळपास 300 mm पर्यंतची अतिवृष्टी ही झालेली आपल्याला पाहायला मिळाली. म्हणजे एक प्रकारे ज्याला आपण रेकॉर्ड पाऊस म्हणतो अशा प्रकारचा पाऊस पडलेला आहे. त्यामुळे काही प्रमाणात काही ठिकाणी वॉटर लॉगिंग झालेलं आपण बघितलं, पण त्यानंतर मात्र तिथलं पाणी रिसीड होऊन तिथला ट्रॅफिक सुरू केलेला आहे. जी आपली ट्रेन आहे मुंबईची लाईफलाईन ज्याला आपण म्हणतो, अशी आपली जी लोकल आहे सबर्बन रेल्वे, याचं देखील जे काही प्रवासी वाहतूक आहे ती थोडी धीमी झालेली आहे. काही ठिकाणी ती लेट चाललेली आहे, पण आता बहुतांश ठिकाणी ती चाललेली आहे. पाणी हळूहळू कमी होत आहे. विशेषतः मिठी नदी जी आहे ही धोका पातळीवर त्या ठिकाणी गेल्यामुळे सुरुवातीच्या काळामध्ये 400-500 लोकांना आपल्याला तिथनं इव्हॅक्युएट करावं लागलं, पण आता तिचंही पातळी हळूहळू कमी होते. पण पुन्हा पुढच्या काळामध्ये पावसाचे काही त्या ठिकाणी भाकीतं किंवा पावसाच्या संदर्भातले फोरकास्ट हे काही देण्यात आलेले आहेत. त्यामुळे आपण या सगळ्या परिस्थितीवर नजर ठेवून आहोत.
आपले जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत एकनाथराव शिंदेजी, हे स्वतः त्या ठिकाणी रस्त्यावर जिथे प्रॉब्लेम्स आहेत तिथे गेलेले आहेत. मिठी नदीवर देखील ते गेलेले आहेत आणि त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न चाललेला आहे. आपल्याला कल्पना आहे, आपण सुट्टी देखील दिलेली आहे जेणेकरून लोकांवर जाण्याचा ताण पडू नये आणि जास्तीत जास्त लोकांना वर्क फ्रॉम होम देखील जिथे शक्य आहे तिथे करण्याच्या संदर्भातले निर्देश आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत.